हॅलो, हॅलो, आयोजकांना विनंती आहे मित्रांनो, किती मिनिटं आहेत अजून? मिनिटं किती आहेत? आयोजक गेलो का काय? 15 मिनिटं, नक्कीच 15 मिनिटाचा भान ठेवून बारीला सुरुवात करतोय. मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या दुसऱ्या फेरीचा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करतोय. बुवा, पहिली ताकद तुझी गेली. तू जर जोर करतोस ना जोर, तर माझा नाचवला असता मी मोर. ए बुवा, तुझं काम नाही ते shakti tura करणं. पहिला आधी मांजरासारखं डोळे झाकून दूध पितो आणि नंतर बघतो हुशारा करायला. ते माझ्याकडे चालत नाही बुवा. मी सोलला तर पहिले बारीपासून सोलतो, अशी माझी जात आहे. हे लोकांना ठाऊक आहे, ठाऊक आहे की नाही? म्हणून तुझ्यासारखे लाल करणारे भरपूर गेलेले. परवाच सांगितलंय की ज्यांची ज्यांची पिवळी केली ना, तिथे हात आता बसलेले कार्यक्रम करतायत, विचारून बघा. शुभम दादा वाजव जरा करतो त्याला घेणार. हा, 1 2 3 स्टार्ट.
हो म्हणालेले की बारीची दारू संपली, तुम्ही तयारीत या. बुवा या जवळ, माझी तयारी दाखवतो, कारण आजच्या बारीची पार्वती आणि शंकर मी. परत बुवा म्हणून गेले, बुवा थोडस घ्या, मी दिले कुठे तुझ्या हातात? राजेश बुवा दिलाय का सांगा? हो तर या देतो थोडं. अजून म्हणतो की पेपर सोडवायची तुला गरज आहे बुवा, तुझ्यासारखे लोंगडे लय गेले. पोपटपंची केलास म्हणजे तू शाहीर नाही, सप्तसुरांचा बादशाह आहेस. मी तुला मानत नाही. काय आहे तुझ्याकडे सांग. मी प्रथम बारीत जी गाणी गायली त्यांच्या कटिंग देणार हे बुवारी मला सांगतात. मागच्या बारीत म्हणून गेली की बुवा गाण्याची कटिंग द्यायची नसते, आज काय तुझी वाचा गेली? ए बुवा असं सांग ना, माझी पात्रता नाही म्हणून ते. आणि माझ्या प्रश्नपदाला तोड दिलेली आहे बुवाने म्हटलेलं आहे. वरती इश्क और प्यार का मजा लीजिए. इथं आला तर बुवा बुडबुडे येतील घालून तुझ्या. ते शुभम दादा वाजवत होते, त्यांना म्हणतात आमचे सुद्धा मित्र आहेत, ते वेळ घालवलं नाही, तुला वेळ तुमचा मिळालेला आहे, त्याच्यात काय ती घालायची तुमची नाही घातली हो. म्हणून काय म्हणायचं बघा, अरे शक्तीचा नागर तू खाऊ नको भाव. अरे बाबा तुझा धाव रे वेड्या कोणाचंही नाव, बाबा तुझा धाव वेड्या कोणाचंही नाव,
बाबा तुझं नाव रे वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझं नाव रे वेड्या कोणाचं हे नाव.
शक्तीचा नागर तू, शक्तीचा नागर तू खाऊ नको भाव.
बाबा तुझं नाव रे वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझं नाव रे वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझं नाव रे वेड्या कोणाचं हे नाव, बाबा तुझं नाव रे वेड्या कोणाचं हे नाव.
म्हणून काय म्हणते बुवा बघ, आता पुढे कार्यक्रम तुमचे आणि माझे आहेत, सगळे दंडवणार. अरे तुझ्या हुशाऱ्या, हे बुवा, तुझ्या हुशाऱ्या धावू नको साऱ्या घशाचे घालीने. माझ्याशी दोन हात करताना बुवा तुला आईचं दूध अजून आठवल. अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशाचे घालीने. अरे धरून नेम करीन गेम तुझ्या गांडी मारीन. धरून नेम करीन गेम गांडी मारीन.
धरून नेमा करून गेम गांडीव मारीन, धरून नेमा करून गेम गांडीव मारीन.
अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशाचे घालीने, तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशाचे घालीने.
अरे धरून नेमा करून गेम गांडीव मारीन, धरून नेमा करून गेम गांडीव मारीन. अरे धरून नेमा करून गेम गांडीव मारीन, अरे धरून नेमा करून गेम गांडीव मारीन.
हॅलो राजू दादा, जरा शांत राजू दादा, बेस कमी कर, बेस कमी कर, बेस कमी. हो, अरे शिळ खाणाऱ्याला म्हणतात पागल, चार चौघात बुवा तुला अरे माझा कुत्राच लागल. अरे होशील शिरजोर तू माझ्यापासून तुझंच भागल. आणि म्हणतात मर्द गडी मी, अरे तुला माझा काळा कुत्राच लागल. म्हणून काय म्हणायचं बघा, हुशारी चालायची नाही ग. हे बुवा, विषय शास्त्रात देणार नाही तर माझ्या कंप्लेंट जास्त असतात, मी सोडून दिलंय ते. तुझी हुशारी चालायची नाही ग, का फिरतेस माझ्या शिपाई ग, अशी फिरतेस कुत्री झाली समुतरी, तुझ्या बोच्यात कोण कोण राय ग.
बो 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 कारण बांधलेलं आहे ते. अच्छा, बारीची कुत्री ही कुत्रा मी बुवा म्हणाले, बोलले की नाही? तुझी हुशारी चालायची नाही ग, का फिरते समाजाशी बाई ग, अशी दिसते कुत्री झाली समुद्री बोच्यात फेकून राय. अशी
दिसते समुद्री झाली समुद्री बोचात हुकूम राय, असे दिसते समुद्री झाली समुद्री बोचात हुकूम राय, दिसते समुद्री झाली समुद्री बोचात हुकूम राय, दिसते समुद्री झाली समुद्री.
अरे अशी दिसते कुत्री झाली समुद्री बोच्यात फेकून राय. एकनासूर नावाचा राक्षस होता बुवा. तुमचे गुरुवर्य तुमच्या सोबत आहेत, पाय धरून तुमचे पकडतात, म्हणजे बसतात खाली, त्याचा सुद्धा मान सन्मान ठेवा. आलेलं पारितोषिक कसं आहे? Okay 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 okay. फरमाईश रोहिदास कामत यांच्याकडून गवळण झाली पाहिजे. स्वर मुरलीचा कळला पुन्हा, मधुर हा घुमतो कुंजवना, वृक्ष श्रेणी भरून आली पुन्हा पुन्हा गाई वासर रतन होती मधुचरणा, गाई वासर रतन होती मधुचरणा,
वासर कल्याण होती मधुचरणा, वासर कल्याण होती मधुचरणा, स्वर मुरलीचा कळला पुन्हा मंजुळ नाद घुमतो कुंजवना, वृक्षवेली भरून आली पुन्हा पुन्हा कन्हैया, वृक्षवेली भरून आली पुन्हा पुन्हा गाई, वासर कल्याण होती मधुचरणा गाई, वासर कल्याण होती मधुचरणा गाई, वासर कल्याण होती मधुचरणा.
हा आलेलं पारितोषिक संग्रह सांगता बावरणी खास शाहिरांसाठी वैदही उर्फ गौरी याचकडून 500 रुपयाचं पारितोषिक. कृष्ण सख्याची बाधा जडली, प्रेमरंगी तू रंगली, हो हो हा हा हा.
कृष्ण सख्याची बाट धरली, सख्याची बावरली, कृष्ण सख्याची बाट धरली, की तू लंगली हो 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 हे हे हे.
प्रेमारंगी राधा रंगली, हो हो हो, प्रेमारंगी राधा रंगली, हो हो, प्रेमारंगी राधा रंगली, हो हो, प्रेमारंगी राधा रंगली, हो हो.
हो म्हणाले की याचं हलवून उठत नाही. शिवलिंग रावणाने दिलं, आता तरी उठत नाही. तर बुवा काय करायचं ते सांगतो बघा, लक्ष असू द्या. अरे नको ती मुंबई, नको तो गोवा, असं काहीतरी वायचालत होते सप्तसुरांचे बादशाह. विषय बुवा शास्त्राधाराने देतोय, लक्ष असू द्या. आहे प्रेमाचा तुझ्या कामाचा, अरे जरा हलवून बघशील काय, दिला हातामध्ये तुझ्या माझा रे, तुला घर घर वाटते काय,
तिला हातामध्ये तुला वाटतंय काय, तिला हातामध्ये तुला गार वाटतंय काय,
तुझ्या हातामध्ये तुझ्या माझा रे, घर घर वाटतंय काय, दिला हातामध्ये तुझ्या माझा तू घर घर वाटतंय काय.
तिला हातामध्ये तुला गार वाटतंय काय, तिला हातामध्ये तुला गार वाटतंय काय, तिला हातामध्ये तुला गार वाटतंय काय.
बुवा आरतीला या.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा. हे उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. योग तुझा
अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, भरली चंद्रभागा.
भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.
भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
शिवभोला भंडारी, साई भोला भंडारी,
भोला भंडारी, साई भोला भंडारी.
शिवभोला साई भोला, शिवभोला
भोला भंडारी, भोला भंडारी, भोला भंडारी.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानन.